आज मी एका बेकरीत गेले आणि म्हटलं दोन प्रशांत द्या. तुम्ही खाल्लाय का गरमागरम प्रशांत? आश्चर्य वाटलं ना? गोंधळून जाऊ नका. मी ज्याला प्रशांत म्हणतीये तो पदार्थ आहे क्रोसॉन्ट. पण मी प्रशांत का म्हणाले? अहो मीच काय, सारी दुनिया क्रोसॉन्टला प्रशांत म्हणतीये. याचं कारण फारच मजेशीर आहे. क्रोसॉन्टचं नाव प्रशांत कसं झालं, हा काय नवीन ट्रेंड आहे, सगळं सांगणार आहे या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. एका युजरच्या चुकीच्या उच्चारानं क्रोसॉन्टचं बारसं झालं आणि नाव झालं प्रशांत. आता जे फोटो बाजूला दिसतायत त्यावरून क्रोसॉन्ट काय आहे हे तुम्हाला कळलं असेलच. तर क्रोसॉन्ट एक फ्रेंच पफ डिश आहे. पण मग फ्रेंच डिशचं नाव भारतीय कसं झालं सांगते. त्याचं झालं असं की आयुष नावाचा एक युजर आहे, तो त्याच्या अकाउंटवर एकाच प्रकारचे व्हिडिओ बनवतो, ज्यात एक फोटो दिसतो आणि त्यावरून तो फोटो कशाचा आहे हे ओळखायचं असतं. यात युजरनं क्रोसॉन्टच्या फोटोवर प्रशांत असं म्हटलं, म्हणजे फोटो पाहून पदार्थ ओळखण्याचा तो गेम होता. पण आयुष नावाच्या या युजरनं चुकून क्रोसॉन्टचा फोटो पाहून प्रशांत म्हटलं. मग काय, इतकं निमित्त पुरे होतं की इंटरनेटवर धुमाकूळ सुरू झाला. या मुलाचा व्हिडिओ 20 मिलियनहून अधिक लोकांनी पाहिलाय आणि शेअरही केलाय. व्हायरल झालेल्या या ट्रेंडमध्ये अनेक सेलिब्रिटींनीही यात भाग घेत क्रोसॉन्ट हातात घेऊन हे प्रशांत आहे असं सांगितलंय. पण खरी गंमत तर मार्केटिंगवाल्यांनी केली आहे. ब्रिटानिया, स्विगी, झेप्टो, पिंकविला आणि इतर काही बेकरी कंपन्यांनी क्रोसॉन्टला आता प्रशांत हे नाव दिलंय. ब्रिटानियानं तर या पदार्थाच्या पॅकिंगवरही ब्रिटानिया ट्रीट प्रशांत असं नाव लिहिलंय. सोशल मीडिया हँडलवरही ब्रिटानियानं हा बदल केलाय. इतकंच काय, तर ब्रिटानियाच्या सोशल मीडिया हँडलच्या बायोमध्ये प्रशांत नाम तो सुना ही होगा असंही लिहिलंय. या क्रोसॉन्टचा इतिहास पाहिला तर हा एक बेकरीत बनणारा पदार्थ आहे. अर्धचंद्राकार आकाराचा फ्रेंच पेस्ट्री आहे. मूळ ऑस्ट्रेलियन असलेला हा पदार्थ फ्रेंच पफ पेस्ट्री म्हणून नावारूपाला आला. ईस्टच्या पिठापासून बनवलेला हा पदार्थ साधारण 13व्या शतकात समोर आला. आधी याचं मूळ नाव किप फेरल असं होतं आणि तो वेगवेगळ्या आकारात बनवला जायचा. पण 18व्या शतकात ही फ्रेंच डिश म्हणून पाहिली गेली आणि जगभरात क्रोसॉन्ट या नावानंच हा पदार्थ प्रसिद्ध झाला. बरं, या क्रोसॉन्ट पदार्थाबाबत याआधीही गमतीशीर आणि अनोख्या घटना घडलेल्या आहेत. त्यातली एक घटना म्हणजे ब्रिटानियानं काही वर्षांपूर्वी एक जाहिरात केली होती, ज्यात क्रोसॉन्टचा योग्य उच्चार करणाऱ्यांना 3 लाख रुपयांचं बक्षीस आणि एक दिवसाची इंटर्नशिप देण्याचं जाहीर केलं होतं. त्यासाठी अवघ्या 24 तासात जवळपास 25,000हून अधिक लोकांनी सहभाग घेतला होता. ही खरं तर एक स्पर्धा होती ज्यात तुम्हाला क्रोसॉन्टचा योग्य उच्चार करायचा होता. पण स्पर्धकांसाठी ही कठीण बाब होती, कारण क्रोसॉन्टचा उच्चार हा वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या पद्धतीनं केला जातो. जसं की क्वासन, क्रुसॉन, क्वासॉन आणि खूप काही प्रकारे लोक याचा उच्चार करतात. सोशल मीडियावर तुम्हाला कोणता उच्चार योग्य कसा याचे व्हिडिओही पाहायला मिळतील. पुन्हा एकदा प्रशांत की क्रोसॉन्ट या ट्रेंडकडे वळूया.
मार्केटिंग मधल्या तज्ज्ञांच्या मते आता पूर्वीसारखा जाहिरातीचा पॅटर्न फायदेशीर नाहीये. या उलट सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारा फायदा जास्त फायदेशीर ठरतोय. म्हणजे एखाद्या पदार्थाचं मार्केटिंग हे योजनाबद्धरित्या जाहिरात करून केलं तर त्याचा होणारा फायदा हा अपघातानं होणाऱ्या फायद्यापेक्षा कमी असतो. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यातही ह्युमर किंवा गंमत करून दाखवलेल्या गोष्टी जास्त लवकर स्वीकारल्या जातात किंवा त्यांची अधिक प्रसिद्धी होते. ज्या युजरमुळे कंपनीला हा फायदा झालाय त्या युजरला ब्रिटानियानं एक गिफ्ट हॅम्पर पाठवत आभार मानले. स्विगीनेही याचा मार्केटिंगसाठी चांगला वापर केलाय. त्यांनी एक पोस्ट लिहिली आहे ज्यात ते म्हणतात, तुम prashant बोलोगे हम क्रोसोंट समझ लेंगे. स्विगीच्या या पोस्टवर अनेकांनी मजेदार कमेंट केल्यात. इतकंच काय तर जर तुम्ही स्विगीवर prashant असं शोधत असाल तर तुम्हाला क्रोसोंट दिसून येईल. इंस्टाग्रामवर अनेक सेलिब्रिटींनी क्रोसोंट खातानाच्या व्हिडिओवर याला काय म्हणतात अशा आशयाचा ऑडिओ घेत रील्स बनवल्यात. #croissant/Prashant ट्रेंडिंगवर आहे. ही सोशल मीडियाची कमाल आहे. आयुषलाही त्याच्या या चुकीचा मोठा फायदा झालाय, कारण त्याचे फॉलोअर्स केवळ 1000 होते, जे 3 आठवड्यात 55,000हून अधिक वाढलेत. एका युजरच्या क्षुल्लक चुकीमुळे सोशल मीडियावर इतका मोठा बदल घडेल असं कुणालाही वाटलं नसेल. पण ज्या पदार्थाचं नाव फारसं कुणाला माहिती नसेल तो पदार्थ आता prashant म्हणून प्रसिद्ध झालाय. भारतातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात क्रोसॉन्टचं नामकरण आता prashant म्हणून झालंय. त्यामुळं राहुल नाम तो सुना होगा या शाहरुखच्या डायलॉग ऐवजी prashant नाम तो सुना होगा असं म्हटलं जात आहे. तुमच्या ओळखीतल्या प्रशांतला ही बातमी नक्की दाखवा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.